मौजे वावरहिरे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी रहिवासी असलेले श्री युवराज रामचंद्र वसव यांना विजेचा शॉक लागून 100% अपंगत्व आले असून त्यामध्ये त्यांचे हात व पाय पूर्ण निकामी झाले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ते कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्यांची अमोल मल्हार ईशान मुल्ला, राहणार मलकापूर, कराड तालुका, जिल्हा सातारा यांची ओळख झाली व त्यांनी सांगितले, तुम्हाला मुख्यमंत्री व पंतप्रधान सहायता निधीतून 52 लाख रुपये मिळवून देतो असे सांगितले व 5,000 रुपयाचे दोन कोरे स्टॅम्प घेऊन या व 50,000 रुपये व ओरिजिनल कागदपत्रे घेऊन कराड येथे बोलवले. त्यानंतर मुंबई येथे मला व माझ्या पत्नी दोघांना घेऊन गेले. त्यानंतर युवराज बाळासो पाटील यांची भेट घालून दिली व कागदपत्रे व पैसे घेतले. त्यावेळी त्यांनी 3 लाख आणखी जादा पैशाची मागणी केली. यानंतर असे वारंवार RTGS बँकेद्वारे त्यांनी वारंवार पैशाची मागणी करून पैसे घेतले. त्यांना पैशाची मागणी केली असता युवराज वसव व त्यांची पत्नी उषा वसव यांनी वारंवार घरी येऊन फोनद्वारे धमकी दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्यामुळे आज माहिती सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ लगड यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हाधिकारी व सातारा पोलीस अधीक्षक, सातारा ग्रामीण तसेच समाज कल्याण अधिकारी सातारा यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर प्रकरणाबाबत संबंधितावर अपंग व्यक्ती 2016 व फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज तुम्ही जे माहिती सेवाभावी संस्थेच्या वतीनं अध्यक्ष महेंद्रभाऊ साठे तसेच माहिती सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ लगडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना जे निवेदन दिलंय, त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगा?
मी युवराज रामचंद्र वसव, मुक्काम पोस्ट वावरे, तालुका माण, जिल्हा सातारा. मी फॅब्रिकेशन काम करताना दहिवड येथे 31 जुलै 2017ला 22,000 kV 16,000 वॅटमध्ये मला शॉक बसला. शॉक बसल्यानंतर त्यात माझे हात पाय निकामी गेले, जळले. तिथून मला कृष्णा हॉस्पिटलला दाखल केलं. कृष्णा हॉस्पिटलला दाखल केल्यानंतर हे माझे शेजारी पेशंट अमोल मल्हार होता, त्याचे वडील उपचारासाठी आले होते. त्यावेळी माझी ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मला अमोल मल्हार याची ओळख झाली. 3 महिन्यांनी मला डिस्चार्ज दिल्यानंतर मी घरी आलो आणि 6 महिन्यांनी ओळख घेऊन ईशान मुल्ला, युवराज बाळासाहेब पाटील, अमोल मल्हार हे तिघजण आले की ती मला म्हणले की तुम्हाला पंतप्रधान व मुख्यमंत्री योजनेतून तुम्हाला 52 लाख रुपये मिळवून देतो, माझी मोठी ओळख आहे आणि मी पालकमंत्र्याचा पुतणा आहे, असे सांगून त्यांनी वारंवार तसेच मंत्रालयात तुम्हाला नेतो आणि तुम्हाला तुमचा मुलगा बी मेहुणीचा मुलगा कामाला होते असे सांगून त्यांनी वारंवार 50,000, 60,000 असे आमचे
मंत्रालयात.
असे शिवाय असे सांगून, युवराज बाळासाहेब पाटील माझा पुतण्या आहे असे सांगून त्यांनी कमीत कमी 10 लाखाची फसवणूक केली. आणि ते पैसे मी सातारा जिल्हा मध्यवर्ती आणि IDBI बँकेतून मी RTGS केलेले आहे. आणि चुकून फक्त त्यांनी आम्हाला सत्यमेवच्या सिम्बॉल व दुसरी गोष्ट एका बाजूला देवेंद्र फडणवीसचा फोटो वसई आणि दुसऱ्या एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचा फोटो वसई असे पत्र दाखवून त्यांनी आमची फसवणूक केली व त्यांनी की मग आत्ता लगेच आम्हाला मधल्या माणसाला 60% द्यावे लागतील म्हणून त्यांनी आमच्याकडून 1.5 लाख रुपये रोख घेतले आणि बाकीचे RTGS केले.
हे किती दिवसापासून हा प्रकार चालू आहे?
हा प्रकार 4 वर्ष झालं.
4 वर्ष म्हणजे 4 वर्षापासून आतापर्यंत तुमची फसवणूक चालू आहे.
फसवणूक चालू आहे व आता पैसे मागितल्यानंतर त्यांनी वायदे देत आले आणि आता शिवीगाळ करत आहेत.
आम्हाला फक्त वायदे देतात.
याआधी तुम्ही पाठपुरावा कुठं केलाय का?
पाठपुरावा केला की मी निवेदन दिले, पाठपुरावा सगळ्या कलेक्टर, प्रांत, समाज कल्याण, मुख्यमंत्री, कोल्हापूर आयुक्त, मुंबई आयुक्त, दहिवडी पोलीस स्टेशन, शिंगणापूर भरपूर मी काही निवेदन दिले, पण त्याचा पाठपुरावा घेतला आहे. आणि दुसरी गोष्ट, 16 ऑक्टोबर रोजी मी सातारा येथे अपंगाचा कार्यक्रम होता, अपंग दिन म्हणून, अपंग दिन, जागतिक अपंग दिन, त्यावेळेला मी गेलो होतो. त्या टायमाला कलेक्टर साहेब, SP Sameer Shaikh साहेब, बच्चू भाऊ साहेब हे सगळे असताना सुद्धा मी फाईल दाखल केली फसवणुकीची, तरी सुद्धा माझी अजून सुद्धा त्यांनी काय दखल घेतली नाही आणि वारंवार आता मला उलट शिवीगाळ आणि धमकीचे फोन येतात. आणि एक वेळ घरी आले, घरी आल्यानंतर धक्काबुक्की केली आणि शिवीगाळ गेले, तुला काय करायचं ते कर, मी तुझ्याकडे बघतो, अशी धमकी देऊन शिवीगाळ करून ती निघून गेली. आणि तरी माझं म्हणणं आहे की माझे पैसे मला मिळावेत आणि 18 दाखल करावी. 2016 पासून जी काही अपंगासाठी जी काय नियोजन केलेलं आहे की 18 शीटीचं, ती 18 शीटी दाखल करावी ही माझी विनंती.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या Rajyvaarta चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.